श्रीरामपूर पालिकेत स्वीकृतसाठी तगडी फिल्डिंग. काँग्रेसकडून अनुभवाला तर भाजपकडून आक्रमक चेहऱ्याला संधी. श्रीरामपूर. श्रीरामपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निकालानंतर आता पालिकेच्या सभागृहातील राजकारण पुन्हा एकदा तापले आहे. आज होणाऱ्या नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत स्वीकृत नगरसेवकांची घोषणा होणार असून काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षांनी आपली तगडी फिल्डिंग लावली असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. काँग्रेसचा त्रिवेणी संगम. श्रीरामपूर पालिका निवडणुकीत निर्विवाद वर्चस्व मिळवल्यानंतर आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष करण ससाणे यांनी सत्तेचा समतोल साधण्यावर भर दिला आहे. काँग्रेसने उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक पदासाठी तीन प्रमुख नावांवर शिक्कामोर्तब केले आहे. उपनगराध्यक्ष पद माजी नगराध्यक्ष सौ. कांचन सानप, स्वीकृत नगरसेवक माजी उपनगराध्यक्ष आणि अनुभवी नगरसेवक अंजुम शेख, स्वीकृत नगरसेवक वैद्यकीय क्षेत्रातील प्रसिद्ध डॉक्टर दिलीप शिरसाट, स्वीकृत नगरसेवक तरुणांचे नेतृत्व करणारे सामाजिक कार्यकर्ते गोपाल लिंगायत. या निवडीद्वारे काँग्रेसने अनुभव, प्रतिष्ठा आणि युवा जोश असा त्रिवेणी संगम साधण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून येत आहे. भाजपची बुलंद खेळी. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीने देखील आक्रमक पवित्रा घेतला आहे. भाजपने आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीनिवास बिहाणी यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून सभागृहात पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. एका परखड हिंदुत्ववादी आणि अनुभवी चेहऱ्याला संधी देऊन सभागृहात विरोधकांचा आवाज बुलंद करण्याची रणनीती भाजपने आखली आहे. सभागृहातील बलाबल. आजच्या घोषणेनंतर पालिकेच्या सभागृहात सत्तेचं समीकरण माने असेल. सत्ताधारी काँग्रेस 23 नगरसेवक नगराध्यक्ष करण ससाणे यांच्या नेतृत्वाखाली. विरोधक भाजप अधिक शिवसेना, भाजपचे 12 आणि शिवसेनेचे 3 असे एकूण 15 नगरसेवक. आजच्या या विशेष सभेत अधिकृत घोषणा झाल्यानंतर श्रीरामपूरच्या राजकीय वर्तुळात फटाके फुटणार हे आता निश्चित मानले जात आहे. या बातमीसह सध्या आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडी आणि सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा RKS news.